नमस्कार, मी राणी कडला. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढ भागामध्ये आणि जुळे सोलापूर परिसरातील नागरी सुविधांसाठी सुसज्ज दवाखाना आणि प्रसूतीगृह, नवे सुसज्ज बसस्थानक, नाट्यगृह आणि पालिकेची इंग्रजी माध्यम शाळा, महात्मा बसवेश्वर उद्यान, अद्ययावत भाजी मंडई या सर्व उपक्रमासाठी सोयीच्या जागेचं आरक्षण ठेवून आगामी अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद करावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन आणि दावे हरकती सर्वपक्षीय शिष्टमंडळानं पालिका आयुक्तांना सादर केल्या.
नागरिकांची आमच्या थोड्याच मागण्या आहेत. पहिल्यांदा मागणी आमची एसटी स्टँड झालं पाहिजे. धुळे सोलापुरातील जी एसटीसाठी आरक्षित जागा ठेवलेली आहे त्या जाग्यावर एसटी स्टँड झालं पाहिजे. दुसरी आमची मागणी आहे, तिथं सुसज्ज नाट्यगृह झालं पाहिजे. तिसरी मागणी आमची आहे, सुसज्ज महानगरपालिकेचा. नागरिकांची आमच्या थोड्याच मागण्या आहेत. पहिल्यांदा मागणी आमची एसटी स्टँड झालं पाहिजे. धुळे सोलापुरातील जी एसटीसाठी आरक्षित जागा ठेवलेली आहे त्या जाग्यावर एसटी स्टँड झालं पाहिजे. दुसरी आमची मागणी आहे, तिथं सुसज्ज नाट्यगृह झालं पाहिजे. तिसरी मागणी आमची आहे, सुसज्ज महानगरपालिकेचा.
जुळे सोलापूर विकास आराखडा प्राधिकरण समिती आणि विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं नेहरू नगरपासून हा मोर्चा काढून घोषणा देत सर्वपक्षीय नेते, समाजसेवक, ज्येष्ठ नागरिक आणि नागरिकांनी हे निवेदन सादर केलं.
मध्यवर्ती गणेश मंडळाच्या वतीनं, चॅरिटेबलच्या वतीनं हा जो मोर्चा घेण्यात आलेला आहे, या मोर्चामध्ये या भागातील जो महापालिकेनं वाळू आराखडा टाकलेला आहे तो आराखड्यामध्ये बरेच त्रुटी आहेत. पूर्वीचं आरक्षण न काढ पूर्वीचं आरक्षण काढून त्या ठिकाणी नव्याने काय टाकलेलं आहे, त्या दुरुस्त करण्यासाठी म्हणून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि तो रितसर आम्ही महापालिका आयुक्तांना तो निवेदन देणार आहे.
मान्य केले पाहिजेत अशी विनंती आम्ही धुळे सोलापूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं महापालिका आयुक्तांना करणार आहोत आणि दावे हरकती दाखल करणार आहोत.
काळात धुळे सोलापूरच्या विकासासाठी प्रत्येक नागरिकांनी आपले
मतभेद विसरून सर्व पक्षीय एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. त्याची सुरुवात आज झालेली आहे. विकास आराखडा.
आज जुळे सोलापूरला ST स्टँडची मागणी करण्यासाठी आम्ही आयुक्त मॅडमना भेटलेलो आहे. त्यांच्याकडून त्यांना निवेदन आम्ही दिलं, पण त्यांच्याकडून सकारात्मक भूमिका आलेली आहे. त्यांनी आम्हाला प्रत्यक्षामध्ये हिअरिंग देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्यासोबत नंतर आपण जागेबद्दल वगैरे विचार करून आपण ते निश्चितपणे ते ठरवूया असं त्यांनी सकारात्मक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि नाट्यगृहाच्या बाबतीत त्यांनी म्हणलं ऑलरेडी आम्ही ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याचा काय हे करू नका म्हणले. बाकीच्या गोष्टी तर आम्ही ठेवलेल्या आहेत म्हणले, पण ST स्टँडबाबत प्रखरतेने ते म्हणले ही खरी गरज आहे, त्याचा आपण निश्चितपणे विचार करू म्हणून त्यांची सकारात्मक भूमिका मांडली.
माननीय आयुक्त मॅडमना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. मॅडमनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. जे तुमच्या मागण्या आहेत ते आम्ही सगळं अभ्यास करतो आहे आणि तुम्हाला आम्ही देणं भाग आहे ते आम्ही नक्की तुम्हाला बोलून घेऊ. तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, आता ऐकून घेऊ, परत बोलून घेऊन आम्ही या ठिकाणी याचा विचार नक्की करू. त्यामध्ये स्टँडचे महत्त्वाचे ते नाही आहे, ते स्टँडसाठी त्यांनी 100% विचार करून आम्हाला या ठिकाणी देण्यास मान्य करतो म्हणून सांगितलेले आहेत. आणि सगळ्या मान्य मागण्याचा संपूर्ण विचार करून ह्याचा सगळं आपण मागणी कशा पद्धतीने मान्य करता येईल आणि तुम्हाला बोलून घेऊन परत एकदा मिटिंग घेऊन आम्ही सगळं या ठिकाणी करून घेऊ असं त्यांनी आश्वासन त्या ठिकाणी केलेले आहेत. म्हणून त्यांचे मी आभार मानतो आणि ते सगळं मान्य मागण्या आमच्या मान्य झाला पाहिजे हीच आमची विनंती आहे.
सोलापुरातल्या सुबुद्ध नागरिकाची बैठक घेऊन कमिशनरबाईंनी फक्त मागण्या मान्य करतो नको, सोलापूरचे सुबुद्ध नागरिक सोलापूर शहरातले आणि विभागीय भागातले जुळे सोलापूरचे यांची बैठक घेऊन खरोखर सोलापूरमध्ये काय काय पाहिजे हा आराखडा व्हायच्या अगोदर त्यांचे मतं घ्या. त्यांचे मतं घेऊन ज्या जागेवर मागणी आहे ती जागा कधी रिझर्वेशन केली होती ह्याचं पुरावा घ्या, मागचे तुम्ही अहवाल काढा, तो अभ्यास करून मग सोलापूरचा आराखडा मंजूर करा. नुसता मागणी मान्य करते म्हणून आम्हाला चालणार नाही. आमच्या मागचे तुम्ही अहवाल काढा, मागचं दप्तर काढा, बघून मग सोलापूर शहराचा विकासाचा आराखडा तयार करा, तर आता मी तुमच्यासोबत राहू. तुम्ही नुसता गोडगोड बोलून आम्हाला जर ढकलायचं काम केलं तर आम्ही ऐकणार नाही.
माजी आमदार आणि शिवसेनेचे नेते शिवशरण पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर बसवराज बगले, भाजपा नेते माजी नगरसेवक प्रभाकर, काँग्रेसचे नेते विजय शाबादी, परिवहनचे माजी सभापती सुभाष चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, प्राध्यापक विलास मोरे, सुभाष उळागड्डे, बाळासाहेब पाटील, महेश पाटील, पांडुरंग पवार, विश्वनाथ आमणे, अशोक पाटील, शैलेश अमणगी, वैशाली माशाळ, सुजाता मेत्रे, सुरेखा गबूर, बाबुराव लद्दे, ताराचंद नाईक, सिद्धराय्या माविनमर, संतोष कदम, पद्माकर कुलकर्णी, कुसलग आदी प्रमुख मंडळींनी या मोर्चाचं नेतृत्व केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.